गेल्या 3 वर्षांपासून विविध कारणांनी रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आरक्षण 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदेचे आरक्षण कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात तर पंचायत समितीचे आरक्षण तालुक्याच्या मुख्यालयात सोडत होणार असल्यानं इच्छुक उमेदवारांचं लक्ष याकडे लागून राहिलं आहे. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेतील राजकीय हालचाली गतिमान होणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, शेकाप, जनता दल, रिपाई, मनसे आदी पक्षांमध्ये इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणीसाठी बैठका आणि मेळावे सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला असून संभाव्य उमेदवार, कार्यकर्ते व समर्थक यांच्यात मतदारसंघात गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, इतर कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटीगाठी आणि संपर्क सुरू ठेवला आहे. 2017 साली झालेल्या निवडणुकीत जिल्हा परिषदेच्या राधानगरी तालुक्यातील 5 गटांसाठी ज्याप्रमाणे आरक्षण होतं ते चित्र आता पूर्णपणे बदललेलं आहे. राज्यात महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि महायुती भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट अशा दोन वेगवेगळ्या गटात विभागणी झाल्यानं आगामी निवडणुकीत कोण कोणासोबत राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काही मतदारसंघात स्वबळाची भूमिका घेणारे अपक्ष उमेदवारही निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवार आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. राधानगरी तालुक्यात उत्सुकता याच गोष्टीची आहे की यावेळी कोणत्या गटात कोणते आरक्षण लागू होणार याचा थेट परिणाम उमेदवारी पक्षातील उमेदवारांची निवड आणि अंतर्गत गणितावर होणार आहे. त्यामुळं आज 13 ऑक्टोबरच्या आरक्षण संदर्भात राजकीय हालचाली अधिक गतिमान झाल्या आहेत. सध्या संभाव्य उमेदवारांची संख्या अधिक आहे, मात्र आरक्षण काय पडणार यावरच राजकीय समीकरणं बदलणार आहेत. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.